नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये sharda's Spiritual Journey. आणि आज आपण एक छानशी रिडिंग घेऊन आले बरं का. बजरंग बलींचा तुमच्यासाठी एक महत्त्वाचा असा खास संदेश आहे आणि तो संदेश तुमच्यासाठी घेऊन आले. तर बघूया आपण काय संदेश आहे त्यांचा, जे अर्जंट मेसेज आहे. काही गोष्टी सोडायच्या असतील, काही गोष्टी अशा असतील ज्या खरंच फॉरगिव्ह करणं, सोडून देणं खूप महत्त्वाचं आहे तुमच्या आयुष्यात आणि तुम्हाला पुढं जायचं आहे. तुम्हाला एका अशा लेवलला म्हणजे जे तुमच्यातलं जे लाईट आहे, तुमच्यातला जो प्रकाश आहे, तुमच्यातलं जे गुण तुमचे जे आहे ते तुम्हाला बाहेर काढायचे आहे, तुम्हाला नवीन रस्त्यावर जायचं आहे आणि ह्यासाठीचा असा संदेश असेल. काही अशा गोष्टी आहेत जिथं तुम्हाला प्रोटेक्शन घेणं गरजेचं आहे. तुम्ही न प्रोटेक्शन घेता तुम्ही काही गोष्टी अशाच करत राहता आणि मग तुम्हाला त्या गोष्टींचा त्रास होतो. असं असेल त्याच्यासाठी प्रोटेक्शन असेल, कारण बजरंग बली यांच्यासारखं मोठं प्रोटेक्शन नाही आहे आणि ते तुमच्याबरोबर आहेतच, म्हणूनच त्यांनी तुम्हाला आत्ता हा मेसेज देण्यासाठी सांगितलं आणि हा तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठीचा आदेश माझ्यापर्यंत आलेला. तर बघूया नक्कीच काय मेसेज आहे, काय आदेश आहे तुमच्यासाठी. आणि हा आहे धर्म अनफोल्डिंग, म्हणजे तुमच्यातली एक शक्ती जागृत होतीये. Dharma unfolding is a take a one step, तुम्हाला एक स्टेप, एक पाऊल पुढं जायचं आहे. कोणत्याही याच्यामध्ये कितीही अडथळे तुम्हाला आले असतील, तुम्ही थांबला असाल, तुम्हाला पुढं जाताना असं मनामध्ये भीती असेल किंवा एखाद्या अशा गोष्टीबद्दल तुमच्या मनामध्ये खात्री असं तुम्हाला वाटत नसेल, कॉन्फिडन्स तुमचा कमी झाला असेल, उत्साह कमी झाला असेल, तर इथं तुम्हाला बजरंगबली सांगतायत आणि तुम्हाला महत्त्वाचा मेसेज देत आहेत. कारण तुमच्या येणाऱ्या रस्त्यावर तुम्ही एक पाऊल पुढं जा, त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्यासाठी आनंद आहे, आनंद, हॅपीनेस आहे आणि उत्साह, हे सगळं तुमच्यासाठी आहे. मग तो कोणताही डिसिजन असो, बिझनेसबद्दलचा डिसिजन असो, नोकरी व्यवसायाचा डिसिजन असो किंवा तुमच्या विवाहाचा असो किंवा कोणत्याही याच्यामध्ये असेल, तुम्ही कोणत्याही बाबतीत तुम्ही एक पाऊल मागे येत आहे त्यापेक्षा तुम्ही एक स्टेप पुढं टाका, असं तुम्हाला बजरंगबली संदेश देतात. महत्त्वाचा असा मेसेज देतात की तुम्हाला एक पाऊल पुढं जायचं आहे, पाऊल मागे यायचं नाही आहे. कारण काही गोष्टी करत असताना काही एनर्जीज किंवा काही आजूबाजूच्या वातावरणामुळे तुम्ही थोडंसं थांबला असाल, पण ते थांबलेली ऊर्जा न ठेवता तुम्हाला एक स्टेप ॲज अ पुढं जाऊन यायचं आहे. म्हणजे बघा, जर आपण एक पाऊल मागे येऊन एक प पुढं झेप घेतली तर ते अजून लांब जाऊ शकते. तसं तुमच्या बाबतीत झालेलं आहे. जे काही तुमच्या बाबतीत झालं ते सोडून द्या आणि एक पाऊल पुढं टाकून मोठी झेप घेण्यासाठी बजरंगबली तुम्हाला संदेश देतात. कारण तुमच्यामध्ये एक अशी ओल्ड सोल दडलेली आहे, जुनी सोल आहे, ती खूप भावनिक आहे, ती खूप हुशार आहे, ती खूप उत्साही आहे, ती खूप तिच्यामध्ये भक्ती आहे, ज्ञान आहे, अध्यात्माची पराका म्हणजे खूप पराकोटीचं ज्ञान तिच्यामध्ये लपलेलं आहे आणि ती बाहेर येऊ पाहते. तर तिच्या त्याला थांबवण्याचा प्रयत्न तुम्ही करताय. त्यामुळे तुम्हाला इथं महत्त्वाचा संदेश दिला जातोय की तुम्ही झोकून द्या, तुम्ही झोकून द्या, एक पाऊल पुढं जा, तुम्ही झोकून द्या स्वतःला आणि त्या ह्याच्यामध्ये पुढं तुम्ही जा, असं तुम्हाला इथं महत्त्वाचा संदेश दिला जातोय. जर धर्म अनफोल्डिंग, कारण खूप मोठा धडा आणि खूप मोठी रिअल रिअलिटी तुमच्या पुढं अनफोल्ड होतीये, रियालिटी अनफोल्ड होते. मग ती कोणत्याही बाबतीत हे असू दे, तुम्हाला ती रियालिटी कळेल. म्हणजे कोणत्या तुमच्या आयुष्याबद्दल असू दे, तुमच्या पास्ट लाईफबद्दल असू दे किंवा तुमच्या हातून घडणाऱ्या एखाद्या कार्याबद्दल असू दे, जी रिली रियालिटी आहे ती रियालिटी तुमच्यासमोर येते. ज्या वेळेला तुम्ही तुमची रियालिटी किंवा तुमचा फोकस वाढवता त्या गोष्टीकडं, त्याच वेळेला तुमच्याकडं नवीन नवीन कला, नवीन नवीन गोष्टी अजून तुमच्या येत राहणार आहेत. तर इथं तुम्हाला ते सांगितलं जाते. आणि डिवाइन हिलिंग प्रत्येक पावलावर, प्रत्येक पावलावर, प्रत्येक क्षणाक्षणाला तुम्हाला डिवाइन हिलिंग दिलं जाते. आज मग ते निसर्गामधून असू दे किंवा तुम्हाला येणाऱ्या एखाद्या मेसेजेसमधून असू दे, संदेशांमधून असू दे, टॅरो रिडिंगमधून असू दे, तुम्हाला किंवा तुमच्याच कुटुंबामध्ये तुमच्याच आसपास येणाऱ्या लोकांकडून तुम्हाला झाले काही गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवलेल्या असू द्यात, म्हणजे आनंदाच्या, दुःखाच्या किंवा कशाही, पण त्यातून तुमचं हिलिंग होतंय. कारण तुम्हाला तिथं जुडणं खूप महत्त्वाचं आहे. त्या हिलिंग झाल्याशिवाय तुमच्यामध्ये जे साठलेलं आहे, जे हे करून ठेवलेलं आहे, तुम्ही साठवून ठेवलेलं आहे, ते बाहेर काढण्यास म मदत होणार नाही. त्यामुळे तुमच्या आत्ता ही डिवाइन हिलिंग तुमची सुरू आहे आणि ह्या हिलिंगमध्ये तुमची जी सेन्सिटिव्हिटी तुम्हाला रिचार्ज करण्यासाठी, तुम्हाला पुन्हा उत्साही करण्यासाठी, स्टार्ट रिस्टार्ट करण्यासाठी, रिचार्ज करण्यासाठी तुम्हाला हिलिंग दिली जाते. आणि ही हिलिंग आयुष्यात तुम्हाला घेणं खूप महत्त्वाचं आहे. जे तुमच्याकडे येतंय, जे तुम्हाला दिलं जाते, ज्यामध्ये तुमचा खूप मोलाचा असा वाटा आहे, जे तुम्ही डिझर्व करता, ते तुमच्याकडे येते आणि ते करण्यासाठी तुम्ही कुठंतरी एक पाऊल मागे येत आहे, तिथं जे मी तुम्हाला पहिल्याच कार्डमध्ये सांगितलं. तर ह्यासाठी तुम्हाला फक्त पुढं जाण्यासाठी जर तुम्हाला आजूबाजूला खूप सपोर्ट आहे आणि तो जो सपोर्ट आहे तो घेऊन आणि परमेश्वराचे आशीर्वाद, एंजल्सचे ब्लेसिंग्स हे घेऊन तुम्हाला पुढं जायचं आहे. आणि इथं हे हिलिंग दिलं जाते तुम्हाला, डिवाइन हिलिंग आहे, एंजल्सचं हिलिंग आहे, आजूबाजूच्या परिस्थितीतून सगळ्यातून तुमचं हिलिंग होतंय. तर जास्तीत जास्त तुम्हाला हिरव्या रंगाशी थोडंसं कनेक्ट व्हा <coughs> असं इथं तुम्हाला सांगितलं जातंय. आणि खूप सपोर्ट तुम्हाला इथं दिला जातोय. हाही मेसेज तुमच्यासाठी आहे. त्यामुळे बजरंगबलींचा खूप मोठा आणि महत्त्वाचा मेसेज आहे. केअर अँड कम्पॅशन, तुम्ही जे जितकं तुम्ही तुमच्या औराची, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, तुम्हाला प्रोटेक्ट करायचं आहे, तुमचा औरा प्रोटेक्ट करायचा आहे. कारण काही अशा अशी असे नजरदोष असतात किंवा अशा काही नजरा असतात, असे काही थॉट्स असतात, असे कुणाचे तरी विचार असतात की ज्याच्या ज्याचा प्रभाव तुमच्या औरावर होतो. तुमचा औरा खूप क्लीन आहे, क्लीन, निर्मळ, नि असा शुभ्र खूप छान आहे आणि त्यामध्ये तुमचं मग जे राहणीमान असेल, तुमचं वागणं, तुमचं बोलणं, तुमचं बुद्धिचातुर्य आणि तुमचा भक्ती भाव सगळं तुमच्यातून जे उफाळून बाहेर येते, त्याला त्याच्यावर एखाद्या अशा याची नजर असते की त्यामुळं तुमचं प्रोटेक्शन मग कमी पडतं आणि त्या गोष्टी तुम्हाला अट्रॅक्ट होतात किंवा त्या तुमच्यावर अटॅक करण्याचा प्रयत्न करतात. तर त्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जात आहे, लव, प्रेम चूज करा, तुमच्यातले जे लव्हिंग थॉट्स तुमचे आहेत, तुमचं जे बोलणं आहे, तुमच्यातली जी माया आहे, प्रेम आहे, जिकडं प्रेम आहे, जिथं पॉझिटिव्हिटी आहे तिथं अट्रॅक्ट व्हा. आणि स्वतःला ज्या ज्या गोष्टी ज्या वेळेला तुम्ही करता तेव्हा बजरंगबलींचं प्रोटेक्शन घेण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते. ज्या वेळेला जर तुम्ही कोणतंही काम करत असाल, कोणत्या कामासाठी बाहेर जात असाल, एखाद्या तुमच्या काही गुप्त गोष्टी आहेत, सिक्रेट्स आहेत, ते इतरांपर्यंत न सांगता थोड्या त्याच्या त्याच्याबद्दल तुम्हाला एक अवेअरनेस जो आहे तो ठेवला ठेवण्यासाठी इथं सांगितलं जाते की सगळे सिक्रेट्स तुम्ही इतरांपर्यंत ओपन अप करू नका. थोडंसं स्वतःचे सिक्रेट्स ठेवा, सगळ्याच गोष्टी सगळ्यांपर्यंत पोहोचवू नका. तुमचा औरा खूप क्लीन आहे, खूपच छान आहे, पण त्याला प्रोटेक्ट करणं खूप महत्त्वाचं आहे. तिथं प्रोटेक्शन बजरंगबलींचं आहे. तर तुम्हाला इथं हाच महत्त्वाचा मेसेज दिला जातो की बजरंगबलींचं प्रोटेक्शन घ्या. कोणतंही कार्य, कोणत्या कार्याला बाहेर जा, घरी करा, किंवा तुम्हाला काही सुरू करायचं असेल, काही करायचं असेल, तुम्ही काही करत असाल ॲज अ ऑफिशियल कुठल्याही बाबतीत असेल तर तिथं तुम्हाला बजरंगबलींचं प्रोटेक्शन घ्या. म्हणजे शनिवारी शक्य असल्यास तुम्ही मंदिरात जाऊन तेल घालणे, मारुती मंदिरामध्ये जाऊन तुम्ही तेल घाला किंवा तिथं नमस्कार करा. तुम्ही काय हे करत असाल तर तुमच्या पद्धतीने जे जे काही तुम्ही करताय रिच्युअल्स ते तुम्ही करा. शक्य असल्यास तुम्ही नाप जप करा, हे सुद्धा आहे. शनिवारी हनुमान चालीसा तुम्हाला वाचण्यासाठी तर सांगितलं जाते. हे प्रोटेक्शन आहे, कारण त्यांच्यासारखं प्रोटेक्शन नाही आहे. आपल्याला माहीत आहे महाभारतामध्ये, आणि हे जे आता सध्या चालू आहे ते महाभारतच आहे. तर ह्या महाभारता महाभारतामध्ये रथ, अर्जुनाचा रथ जो सुरक्षित राहिला तो फक्त आणि फक्त बजरंगबलीमुळे. आणि तोच आपला हा रथ जो पुढं चाललेला आहे, आपण आपल्या बाबतीत जे चाललंय ते महाभारतच आहे. आणि हा महाभारत श्रीकृष्ण जसं लढवत आहेत तसं आपण त्या तो रथ सुरक्षित ठेवण्यासाठी बजरंगबलींचं प्रोटेक्शन खूप महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला इथं हे केलं सांगितलं जाते. आणि हा महत्त्वाचा इतका अर्जंट मेसेज तुमच्यासाठी द्याय देण्यासाठी सांगितलं म्हणजे हाच आहे की तुम्हाला बजरंगबलींचं हे करायचं आहे, प्रोटेक्शन घ्यायचं आहे, त्यांच्या त्यांचं तुम्हा त्यांना तुम्हाला बोलवायचं आहे किंवा त्यांचं तुम्ही हे करायचं आहे, नाम जप असेल किंवा काही तुम्ही जे काही हे करता त्या बाबतीतून तुम्हाला जास्तीत जास्त ते करण्यासाठी इथं सांगितलं जाते. आणि मी तुम्हाला तुमचा औरात सांगितला कारण तुमची एक पॉझिटिव्ह बाजू आहे, तुमची एक सकारात्मक बाजू आहे, तुमची एक खरी बाजू आहे. पण इनडायरेक्टली असा तुमच्या औरावर अटॅक होतो की मग तुमची एखादी दुसरी बाजू दाखवली जाते किंवा तुम्ही जे नाही आहात तसं तुम्हाला दाखवलं जातं, प्रेझेंट केलं जातं. दुसऱ्याच्या बाब दुसऱ्यासमोर तुम्हाला कमी दाखवण्याचा प्रयत्न केला जातो. जे तुम्ही नाही आहात <coughs> जे तुम्ही नाही आहात ते तुम्हाला दाखवलं जातं. असे मग तुमचे विरोधक असतील, तुमचे तुमच्या जवळची लोकं असतील जे तुमच्या तोंडावर गोड बोलतात, पाठीमागे तुमची तुमची बदनामी करत असतात किंवा तुम्हाला कमी लेखण्याचा प्रयत्न करत असतात, असे असतात लोक. तर ह्यांच्यापासून तुम्हाला सुरक्षित राहायचं आहे, कारण हे कलियुग आहे. इथे हेच सांगितलं जातं, हे कलियुग आहे. इथं तुम्ही कितीही कोणाचं सगळं हे केलं तरीसुद्धा नाही, तुमच्यातली जी वीक बाजू आहे तीच तुमची दाखवली जाते किंवा बघितली जाते किंवा ते त्याला जास्त हे केलं जातं. तर इथं तुम्हाला ते सांगितलं जातं, तुमच्यातली जी पॉझिटिव्ह बाजू आहे, जी सकारात्मक आहे, जे प परमेश्वराशी आराध्यांशी कनेक्टेड आहे, जो आशीर्वादाचा हात तुमच्यावर आहे त्याच्याशी तुम्ही कनेक्ट राहा. परमेश्वराचा हात सोडू नका. तुमचं तुमचं जे लाईफ पर्पज आहे, तुमचा जो रस्ता तुम्हाला दिलेला आहे, दाखवलेला आहे, त्या रस्त्यावर तुम्ही पुढं जा. आणि जे लाईट, जे प्रेम, जे हे सगळं तुमच्या आयुष्यात आहे, कोणत्याही कुणामुळे आणि कशामुळेही तुम्ही तुमच्या त्या प्रेमाला, तुमच्या थॉट्सना, तुमच्या विचारांना किंवा तुमच्या कार्याला बाउंडरीज घालू नका. असा इथं महत्त्वाचा मेसेज तुम्हाला दिला जातोय की बाउंडरीज नको, बाउंडरीज ठेवू नका, बाउंडरीज घालू नका आणि सगळे बंद, सगळे हे तोडून तुम्ही तुमच्या ह्याच्यावर बिनधास्तपणे तुम्ही तुमच्या मार्गावर तुम्ही पुढे जा, असं तुम्हाला इथं बजरंगबली सांगतात. आणि हा महत्त्वाचा संदेश तुमच्यासाठी आहे. तुम्हाला तुमच्या पाथवर पुढं चालायचं आहे, प्रवासावर तुम्हाला पुढं जायचं आहे. कोणताही अडथळा त्यामध्ये येणार नाही, कारण बजरंगबलींचं प्रोटेक्शन आहे. सुरुवात जी आहे ती बजरंगबलींमुळेच आहे आणि त्यांचा प्रोटेक्शन, त्यांचा हस्तक्षेप असेल तर कुठलीही अशी शक्ती नाही आहे जिच्यात धाडस नाही की तिथं जावं तोडण्यासाठी. तर हा डिलाईट हे कार्ड आहे. आणि तुमचे पूर्वज, जर मला हे ही कार्ड दिसतं, ही चिमणी म्हणजे हे डिलाईट हे कार्ड आहे, आनंद. तुमच्या अवतीभोवती बघा चिमण्यांचा किलकिलाट असेल, तुम्हाला सारखं तुमचं अट्रॅक्शन चिमण्यांकडे असं होत असेल, किंवा हे हा असा पक्षी आहे ज्याला ज्याला म्हणजे जास्त तुम्हाला बघा आपण दारात जरासे चार दाणे टाकले तरी लगेच चिमण्यांचा थवा येतो, हे की नाही. तसं तसं तुमच्यावर म्हणजे तुम्ही जास्तीत जास्त ते सुद्धा तुम्हाला करायचं आहे. पक्ष्यांना धान्य टाकणं असेल किंवा ते दारात आले किंवा त्यांना पाणी असेल, पाणी धान्य असेल, हे जरा त्यांना देणं हे सुद्धा तुम्हाला सांगितलं जाते, कारण त्यांच्याबरोबर तुमचा आनंद जोडलेला आहे. तुमचा खरा आनंद तिथं आहे. तुम्हाला कोणत्याही मटेरियलिस्टिक खूप मोठ्या गोष्टींमध्ये आनंद तुम्ही निर्माण करत नाही किंवा त्यामध्ये तुम्ही आनंदी होत नाही. तर तुमच्या आजूबाजूला निसर्ग असेल, पक्षी असतील, पानं फुलं असतील तर तुम्ही खूप आनंदित होता, तुम्हाला खूप उत्साह येतो, आनंद येतो. तर ह्याच्याशी ह्या सगळ्याशी थोडंसं कनेक्ट होण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते. म्हणजे हा आनंद शोधा, तुमचा खरा आनंद कुठे आहे. तुम्ही तुमचा खरा आनंद सोडून तुम्ही इतर गोष्टीमध्ये स्वतःची इन्व्हॉल्वमेंट घेता आणि त्यामुळं तुम्हाला आनंद तो क्षणिक असतो, थोडा वेळापुरता तुम्हाला बरं वाटतं, पण नंतर तुम्ही त्यात रमत नाही, तुम्हाला रमावंसं त्यात वाटत नाही किंवा तुम्ही तुम्ही त्यात इन्व्हॉल्वच होत नाही, थोड्या वेळापुरते होता आणि बाजूला होता, असं होतं. त्यामुळे तुम्हाला निसर्गाशी, पक्ष्यांशी की पक्ष्यांच्या किलबिलाटाशी थोडंसं कनेक्ट व्हा, निसर्गाशी कनेक्ट व्हा, असा मेसेज तुम्हाला इथं दिला जातोय. तुमच्या पूर्वजांचाही आशीर्वाद आहे तुम्हाला, की त्यांचंही प्रोटेक्शन आहे तुम्हाला, त्यांचंही तुम्ही आशीर्वाद घ्या तुम्ही, त्यांच्या त्यांचंही मागणी मागा, आशीर्वाद मागा, कारण त्यांचंही प्रोटेक्शन तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तुमचे पूर्वज आणि बजरंग बली सगळे तुम तुम्हाला प्रोटेक्शन देत आहेत. कारण धर्म अनफोल्डिंगचं पहिलं कार्ड होतं, खूप मोठा धडा अनफोल्ड होतोय तुमच्यासाठी, खूप मोठी सोल तुमच्यातनं अनफोल्ड होते, तिचे विचार, तिचे थॉट्स आणि तिची भक्ती अनफोल्ड होते. एका मोठ्या प पदावर, एका मोठ्या प्रवासावर तुम्ही चाललाय, नवीन दिशेकडे तुम्ही चाललाय, तर तुम्हाला प्रोटेक्शन देणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि हे प्रोटेक्शन घेण्यासाठी तुम्हाला तयार असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि इथं तेच तुम्हाला सांगितलं जाते की तुम्हाला तयार राहायचं आहे आता, कारण खूप मोठं हे खूप मोठा प्रवास तुमचा सुरू होतोय. काही कार्मिक सायकल जी होती तुमची ती एंड झाली आणि नवीन प्रवासाची सुरुवात झाली आहे. रिलीज, मी काय म्हटलं तुम्हाला, एक कार्मिक सायकल एंड झाली आहे, नवीन एक सुरुवात झाली आहे, तर रिलीज केले तुम्ही. एक जो असा काळ होता ज्यामुळे तुम्ही अडकला होता, थांबला होता आणि तुम्हाला नवीन म्हणजे काही सुचत नसेल किंवा नवीन दिशा दिसत असून सुद्धा तुम्ही त्याकडे पुढे जात नसाल, अशा अडथळे तुमच्यामध्ये येत असतील, असं म्हणजे उत्साह तुमच्यातला कमी झाला असेल, कॉन्फिडन्स, स्ट्रेंथ तुमची कमी झाली असेल, तरी इथं सगळं निघून गेलेलं आहे. कारण तो एक कार्मिक पिरियड असतो, तो कार्मिक पिरियड संपल्याशिवाय आपल्या आयुष्यात नवीन काही येत नाही, ते आलं तरी आपल्याला घेण्याची क्षमता आपल्यामध्ये येत नाही, तर ती क्षमता पुन्हा एकदा तुमच्यामध्ये येते, कारण कार्मिक सगळं रिलीज झालेलं आहे, सगळं त्यातून तुम्ही बाहेर पडलाय. आता जे काही येणार आहे ते नवीन येणार आहे. जसं पानगळती झाली की नवीन पानं येतात, नवीन पालवी फुटते, नवीन छान छान हिरवीगार अशी हे होते, तसं तुमच्या आयुष्यात आता नवीन नवीन सगळ्या गोष्टी होणार आहेत. नवीन नाती असतील, नवीन गोष्टी असतील, नवीन विचार आहेत, नवीन काम असेल किंवा या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही छान रममाण होणार आहात. आणि या सगळ्यासाठीच खूप मोठं प्रोटेक्शन म्हणजे बजरंग बली आणि तुमचे पूर्वज यांचं आहे. आणि हे प्रोटेक्शन घेऊन तुम्हाला पुढं जायचं आहे, असा असा महत्त्वाचा हा मेसेज आहे. आणि खूप अर्जंटली हा मेसेज देण्यासाठी मला मेसेज आला म्हणून मी हा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. तर नक्की रीडिंग कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या चॅनललाही सबस्क्रायबर्सची एनर्जी असते आणि नक्की चॅनल सबस्क्राईब करा, इतर अजून लोकांपर्यंत चॅनल आपले व्हिडिओज शेअर करा. आणि अशाच आपण पुढं स्पिरिच्युअल या प्रवासामध्ये, या जर्नीमध्ये सर्व समुदायाबरोबर पुढं जायचं आहे आणि त्यामध्ये तुमची साथ खूप अमूल्य असणार आहे आणि आजपर्यंत आहे, इथून पुढेही अशीच मी राहो आणि तुमच्याबरोबर हा प्रवास करण्याचा योग अखंड राहो हीच इच्छा आहे. Thank you so much. पुन्हा भेटूया अशा छानशा रिडिंगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. बाय.